किती द्यावं लागेल?
₹51,000.
51,000 रुपये मित्रांनो, फक्त तुम्हाला 51,000 रुपये घेऊन यायचे आहे आणि ही गाडी Alto petrol plus CNG घरी घेऊन जायचंय. 85,000, 85,000 मित्रांनो, 85,000 रुपये द्यायचे तुम्हाला.
₹85,000. ₹85,000.
85,000 रुपये तुम्ही दिले तर मारुती इको 2013 मॉडेलची तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
13.
मित्रांनो, 90,000 रुपये, 90,000 रुपये स्विफ्ट 2000,
₹90,000 आणि घरी घेऊन जा 2014ची स्विफ्ट.
90,000 रुपये घेऊन यायचे मित्रांनो. बरं भाऊ, 1,75,000 ऑफर ठेवलेलं.
हां
जर आपले व्ह्युअर्स कोणी आले फटफटी बाबाकडनं तर त्याला फायनल फायनल तुम्ही कितीमध्ये सोडणार आहे गाडी?
हां, हे देऊन टाकू तुम्हाला ₹1,60,000.
1,60,000 रुपये मित्रांनो, 51,000 रुपये फॅमिली सेट 51,000, 51,000 रुपये घेऊन या.
₹51,000. 12.
2012ची
i10
i10 घेऊन जा मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे आणि 36,000 किलोमीटर
34,000 किलोमीटर चाललेली फक्त. 34, 34. हां,
34,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो.
एखादा लाख रुपये.
1 लाख रुपये मित्रांनो, 2018ची गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे. 1 लाख रुपये,
दुसरा पण मॉडेल आहे 2007चा, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. ते 2007ची गाडी आहे, ते फायनल येईन तुम्हाला ₹90,000 <laughs> फायनल.
90,000 रुपये. आपण ती गाडी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार.
तिला CNG पण लावलेलं आहे.
CNG गाडी परत पेट्रोल प्लस CNG. 1.5 lakh रुपये मित्रांनो, 1.5 लाख रुपये 2018ची Swift
फक्त 1.5 लाख रुपये. Swift ZDI plus button start.
ZDI plus गाडी आहे, फक्त तुम्हाला 1.5 लाख. तर मित्रांनो, ड्रीमसी ऑटो मॉलचे ऑनर फहमी सेठ आपल्या सोबत आहे आणि हेच आपल्याला इथं यांच्या ज्या गाड्याचा स्टॉक आहे, 50-55 गाड्याचा स्टॉक तो आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
फहमी सेठ, आता तुमच्याकडे 50 ते 55 गाड्या आहे, खूप साऱ्या गाड्याचा स्टॉक आहे, हॅचबॅक आहे, सिडॅन आहे, SUV, XUV, petrol, CNG, LPG सगळ्या गाड्या तुमच्या एका शोरूमवरती उपलब्ध आहे.
बरोबर बरोबर.
तर भाऊ, आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कोणत्या गाड्या कव्हर करणार आहोत आणि सोबतच काय लोनची फॅसिलिटीज वगैरे काय राहणार आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवा.
नमस्कार मित्रांनो, मी फहमीद पटेल, ड्रीमसी ऑटोमॉलतर्फे आपला स्वागत आहे. आज आपण 55 गाड्या कव्हर करणार आहे. आपल्याकडे प्रत्येक गाड्या अवेलेबल आहे. आपल्याकडे मारुतीमध्ये सगळे गाड्या, हुंडाईमध्ये सगळे गाड्या, for example Swift, Dzire, Eeco, Omni, XUVमध्ये Creta, XUV 300, Brezza, बरेच गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे जे आजचा जे व्हिडिओ असणार आहे ते धमाका ऑफर असणार आहे. आजचा जे आपला व्हिडिओ असणार आहे ते आहे फक्त ₹25,000 डाऊन पेमेंटमध्ये स्टार्ट होणार आहे आपल्या गाड्या.
25,000 रुपये.
फक्त ₹25,000 डाऊन पेमेंटमध्ये स्टार्ट होणार आहे.
मित्रांनो, मी काय बोललो होतो सुरुवातीला का ड्रीम सी ऑटो मॉल हे एकमेव असं शोरूम आहे की इथं मिनिमम कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध आहे. एक पिरियड तर असा होता की झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाड्या यांनी दिलेल्या आहे. भाऊ, झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या नाही भेटणार का?
भेटतात भेटतात ना. तर तिच्या सिबिल चांगलं पाहिजे, ट्रान्झॅक्शन चांगलं पाहिजे.
अच्छा.
हां, तर त्यासाठी 25,000 रुपये पण बरं आहे ना.
म्हणजे झिरो जर तुमचं सिबिल जर चांगला असेल मित्रांनो, सिबिल स्कोर चांगला असेल तर भाऊसोबत कॉन्टॅक्ट करा, शक्यतो ते झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाड्या उपलब्ध करून देतील.
हां, करून देतो.
तर भाऊ, हे झालं गाड्याबद्दल, लोनबद्दल. आपला ॲड्रेस वगैरे काय आहे?
हे आपला ॲड्रेस आहे ड्रीमसी ऑटोमॉल, VIP road, Bhadkal gate, Aurangabad. आपली मोठी घाटी जी आहे औरंगाबादची, तिच्या शेजारीला एक भडकल गेट म्हणून एक दरवाजा आहे, तिचे 2 मिनटं अंतर पुढे आपला ऑफिस आहे ड्रीम्स ऑटोमॉल म्हणून, तिथे आपला ॲड्रेस आहे.
ओके. तर भाऊ, ही अल्टो, तर आपण अल्टोपासून सुरुवात काय सांगता?
येस, बरोबर. भाऊ, हे अल्टो आहे 2016ची, पेट्रोल CNG आहे. पेट्रोलवर तुम्हाला 20चं मायलेज देईन आणि CNGवर 35.
35चं मायलेज,
35 म्हणजे तुमच्या बुलेटचं ॲव्हरेज देईन नाही. तुम्ही पण बुलेट वापरता, किती ॲव्हरेज देते?
बुलेट सारखा. हां, 35चं.
35. तर बुलेट सोडून टाका तुम्ही, हा अल्टो केटेन घेऊन जा.
तर 35चं मायलेज देईल CNGवर.
35चा मायलेज CNGवर.
तर भाऊ, कंडिशनबद्दल काय सांग?
कंडिशनची एक नंबर कंडिशन आहे. गाडीचं इंटेरियर एकदम चांगलं आहे. एक्सटेरियर कुठल्याही प्रकारचं काही स्क्रॅचेस नाही आहे. आणि गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते आहे 3,15,000 रुपये.
3,15,000.
बरोबर.
2000 कधीची गाडी आहे?
2016, petrol CNG, company fitted, एकदम एक नंबर कंडिशन.
2016 मॉडलची आहे, petrol CNG, overall गाडी गुड कंडिशन. तर मित्रांनो, तुम्ही गाडी व्हिडिओमध्ये पाहत असाल, गाडी खूप छान आहे, इंटेरियर बी गाडीचं छान आहे. मी स्वतः गाडी इथं आल्याच्या नंतर सगळ्या गाड्या वगैरे ओपन करून ठेवलेल्या आहे, सगळ्या गाड्या मी बघितलेल्या आहे आणि त्याच गाड्या आता आपण ह्या रिव्ह्यूमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर भाऊ,
16,
2016 मॉडलची गाडी आहे, तर काय ऑफर दिला हिचा?
3,15,000 रुपये.
3,15,000 रुपये.
बरोबर.
तर हे काय ऑफर प्राईज आहे का फायनल प्राईज आहे?
हे ऑफर प्राईस आहे, याच्यामध्ये पण आपण निगोशिएट करून टाकू.
समोरामोर.
हां, फक्त सांगायचं आहे फटफटी बाबाच्या मी व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर आहे, फॉलोअर्स आहे, तिला आपण एक्स्ट्रा डिस्काउंट देऊन टाकू.
तर मित्रांनो, जर तुम्ही फटफटी बाबाचे व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबर आहेत तर फहमी सेठने सांगितलेलं आहे की तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट देण्यात येईल. तर
2016.
2016 मॉडेलची गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, गाडी छान कंडिशनमध्ये. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या गाड्याचे इंटेरियर, एक्सटेरियरचे फोटो तुम्ही घेऊ शकता विथ डिटेल एका व्हॉट्सअप मेसेजवरती. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली राहणार?
डाऊन पेमेंट नाही सांगायचं.
अरे सॉरी मित्रांनो, डाऊन पेमेंट विसरलो. फहमी सेठ, किती द्यावं लागेल?
51,000 रुपये.
51,000 रुपये. मित्रांनो, फक्त तुम्हाला 51,000 रुपये घेऊन यायचे आहे आणि ही गाडी अल्टो पेट्रोल प्लस CNG घरी घेऊन जायचं आहे. भाऊ, लोनसाठी किती दिवस लागतील?
3 दिवस.
3 दिवस. मित्रांनो, मी तुम्हाला 5 ते 6 दिवस इंट्रोमध्ये बोललो, फक्त 3 दिवसामध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकतात.
All in Maharashtra.
ऑल ओव्हर महाराष्ट्रात, कुठल्या खेड्यात असो, जिल्ह्यात असो, फक्त महाराष्ट्रासाठी फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोनवरती गाडी खरेदी करू शकता ड्रीम सी ऑटो मॉलवरून. मित्रांनो, आपण अल्टो पेट्रोल प्लस CNGच्या नंतर आता आलेलो आहे मारुती इकोवरती. सगळ्यात जास्त मोस्ट डिमांडिंग गाडी मारुती इको. प्रत्येक जण comment section, message, WhatsApp message मला विचारत असतात की भाऊ आमच्यासाठी इको बघा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एक नाही तुम्हाला 2 मारुती इको गाड्या मी घेऊन आलेलो आहे. तर ओव्हरऑल जे डिटेल माहिती आहे भैया आपल्यापर्यंत पोहोचतील, बट जे व्ह्युअर्स मला मेसेज करत होते, फॉलोअर्स मेसेज करत होते, त्यांच्यासाठी ह्या स्टॉकमध्ये 2 मारुती, 3 मित्रांनो, तीन मारुती इको राहणार आहे.
3.
तर ज्याला कोणाला इको गाडी वगैरे खरेदी करायची तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाड्याचे फोटो, डिटेल माहिती, ॲड्रेस घेऊ शकता. तर फैमी सेठ, काय सांगता इकोबद्दल?
2013ची इको आहे, पेट्रोल CNG आहे, इन्शुरन्स चालू आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण फक्त 2,95,000 रुपये.
2,95,000.
बरोबर.
CNG गाडी आहे.
CNG आहे.
भाऊ, CNGवर काय मायलेज वगैरे राहणार आहे?
हे दिन तुम्हाला 25.
25चं मायलेज.
बरोबर.
किती सीटर गाडी आहे?
हे 5 सीटर आहे, AC चालू आहे.
AC वगैरे? 5 सीटर गाडी आहे.
येस.
कंडिशनबद्दल काय सांगता?
कंडिशन एक नंबर आहे, जबरदस्त कंडिशन आहे.
जबरदस्त गाडी, म्हणजे घेणाऱ्याला काही एक प्रॉब्लेम राहणार नाही.
गाडीच काहीच काम नाही आहे, फक्त घ्यायचं आणि 2000 रुपयाचं तुम्हाला काम असेल कोणतीही गाडीमध्ये सर्व्हिसिंग करायचं फक्त, तिच्यापेक्षा तुम्हाला काहीच काम नाही आहे.
हां हां सर्व्हिसिंग हे तर सिम्पलच आहे. तुम्ही जिथनं बी गाडी खरेदी करताय तुम्हाला सगळ्यात पहिलं सर्व्हिसिंग करणं महत्त्वाचं आहे.
हां, बरोबर आहे.
तर भाऊ, अजून काय डिटेल आपल्याला भेटू शकते या गाडीबद्दल?
हे पेट्रोल CNG है गाडी, 5 सीटर है, AC है. गाडीचा जो ऑफर आहे 2,95,000 रुपये ऑफर ठेवलेला आहे. फक्त 85,000 रुपये डाऊन पेमेंट करायचा आणि मारुती इको घरी घेऊन जायचा.
85,000.
85,000 रुपये, 85,000 रुपये.
85,000. मित्रांनो, 85,000 रुपये द्यायचे तुम्हाला. 85,000 रुपये तुम्ही दिले तर मारुती इको 2013 मॉडेलची तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
13
तर भाऊ, ऑफर काय होता हिचा?
2,95,000 रुपये.
2,95,000 हा ऑफर प्राइस आहे.
बरोबर.
जर समोरामोर बसलं तुमच्या त्याच्यामध्ये सुद्धा कमी होणार आहे.
निगोशिएट होईल, होईल होईल, आपण करून टाकू.
ओव्हरऑल गाडी गुड कंडिशन.
एकदम जबरदस्त.
तर मित्रांनो, इको गाडी खरेदी करायची तुम्हाला, नंबर वगैरे बघून घ्या. तुम्ही ह्या गाडीचा जर स्क्रीनशॉट काढून भैयाच्या नंबरवरती सेंड केला, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती, तर तुम्हाला ह्या गाडीची पूर्ण फोटो, डिटेल माहिती उपलब्ध होऊन जाईल.
हाय करा फक्त. हां,
नेक्स्ट गाडीवरती येऊ भाऊ. कोणती गाडी Maruti?
Maruti Suzuki Swift 24 carat VXI petrol.
VDI VXI petrol गाडी.
Petrol.
भाऊ, काय सांगता गाडीबद्दल?
भाऊ, गाडी आहे 2014ची, फक्त कंपनी रेकॉर्डमध्ये चाललेली आहे 42,000.
Service record.
Service record 42,000 kilometre चाललेली आहे.
42,000 किलोमीटर गाडी रन झालेली मित्रांनो, विथ सर्व्हिस रेकॉर्ड गाडी आहे. गाडी नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, गाडीचं इंटेरियर बी जबरदस्त कंडिशनमध्ये मित्रांनो. गाडीवर कुठे स्क्रॅचेस नाही, डेंट नाही, पेंट नाही आहे. फहमी सेठ, काय डिटेल राहणार आहे?
गाडी 2014ची आहे, सेकंड ओनर आहे, 42,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. गाडीचं ऑफर आपण ठेवलेलं आहे 4,25,000 रुपये.
4,25,000 रुपये.
येस,
भाऊ, 4,25,000 हा ऑफर प्राईस आहे, समोर आमोर कमी होऊन जाईल.
ऑफर आहे, बरोबर.
भाऊ, किती भरायचे?
हिच्यावर भरून टाका 90,000 रुपये.
मित्रांनो, 90,000 रुपये, 90,000 रुपये स्विफ्ट 2000,
90,000 रुपये डाऊन पेमेंट करा आणि घरी घेऊन जा 2014ची स्विफ्ट.
90,000 रुपये घेऊन यायचे मित्रांनो तुम्हाला. भैया जे आहे तुम्हाला ही गाडी 3 दिवसात डिलिव्हर करून देतील, लोन करून देतील.
बरोबर
गाडी छान कंडिशनमध्ये, शोरूमला व्हिजिट केल्याच्या नंतर तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन पाहू शकतात. बिंदास या ड्रीम सिटी ऑटो मॉलवरती गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या, गाडी डन करा, भैयासोबत डिस्कस करा. तुमच्या लोनची जे काही प्रोसेस असेल भैया स्वतः पाहता काय.
बरोबर.
तर भाऊ, ओव्हरऑल माहिती गाडीची भेटलेली आहे.
येस.
तर ह्यानंतर नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी आपली वॅगनार. हे पण जास्त चालणारी गाडी आहे वॅगनार, लय डिमांड आहे. हां,
भाऊ, CNG काय पेट्रोल गाडी आहे?
पेट्रोल. पेट्रोल आहे आणि 2010ची आहे. हा, कंडिशन पहा, एकदम चांगली आहे.
2010 मॉडेल,
कंडिशननुसार असं वाटतंय का 2018ची गाडी आहे.
2018 सारखी तर गाडी ठेवलेली आहे, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे.
<laughs>
मित्रांनो, खोटं बोलत नाही आहे, तुम्ही स्वतः येऊन आपल्या डोळ्यानं जर गाडी बघितली, गाडीची टेस्ट राईड वगैरे घेतली तर तुम्हाला कळेल की गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये. भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
2010ची आहे संदीप भाऊ. गाडी एकदम चांगली कंडिशनमध्ये आहे. VXI चारो पॉवर विंडोवाला मॉडल आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण फक्त 1,75,000 रुपये.
1,75,000, 1,75,000.
1,75,000 फक्त, 1,75,000, 2010 मॉडल.
भाऊ, काय जबरदस्त गाडी आहे राव. 1,75,000 रुपये, याच्यावर लोन वगैरे होणार नाही.
बरोबर. नाही, लोन 10ची गाडी आहे ना.
बरं भाऊ, 1,75,000 ऑफर ठेवलेलं आहे.
हां
जर आपले व्ह्युअर्स कोणी आले फटफटी बाबाकडनं तर त्याला फायनल फायनल तुम्ही कितीमध्ये सोडणार आहे गाडी?
हां, हे देऊन टाकू तुम्हाला 1,60,000 रुपये.
1,60,000 रुपये मित्रांनो, 1,60,000 रुपये घेऊन यायचं.
लेटेस्ट लुकवाली वॅगनार,
ह्या गाडीवर लोन होणार नाही. 1,60,000 रुपयात तुम्हाला वेगनार मिळणार आहे, पेट्रोल गाडी आहे, जबरदस्त गाडी.
पेट्रोल.
भाऊ, टायर कंडिशन बद्दल डिटेल द्या जरा.
टायर याचे जे आहे, आपण कोणाला खोटं सांगत नाही, जे मागचे जे टायर आहेत ते आहे 70% आणि जे पुढचे जे टायर आहे 50%.
50.
आपल्याकडे जे अवेलेबल आपण ते सांगतात.
अच्छा, तर भाऊ गाडीची डिटेल माहिती मिळाली. 1,60,000 घेऊन यायची आहे. त्याआधी जर तुम्हाला फोटो वगैरे पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून या गाडीचे फोटो डिटेल माहिती घेऊ शकता. भाऊ, नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट आपली Hyundai i10.
i10 आहे की?
डॉक्टर यूज गाडी आहे.
डॉक्टरनं वापरलेली गाडी मित्रांनो, हुंडाई i10, हुंडाईची i10 आहे. इंटेरियर वगैरे जबरदस्त आहे, म्युझिक सिस्टम आहे गाडीमध्ये आणि गाडीवर कुठेही तुम्हाला डेंट, स्क्रॅचेस वगैरे दिसणार नाही. भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
2012ची गाडी आहे संदीप भाऊ, फक्त 34,000 किलोमीटर चाललेली आहे.
34,000 किलोमीटर.
34,000 किलोमीटर चाललेली कंपनी रेकॉर्डमध्ये. 2012ची गाडी आहे, 34,000 किलोमीटर चाललेली आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीचं जो ऑफर ठेवलेलं आहे आपण ₹2,25,000 ऑफर ठेवलेला आहे.
2,25,000 भाऊनी ऑफर प्राइस दिलेला आहे मित्रांनो. हा फिक्स प्राइस नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडी बघाल, टेस्ट ड्राईव्ह घ्याल आणि डन कराल, त्यावेळेस भैया जे आहे ह्या गाडीचा जो ऑफर प्राइस आहे त्याच्यामध्ये कमी करतील.
बरोबर.
आणि भाऊ, काही लोन वगैरेचं कसं?
₹51,000 डाऊन पेमेंट करा.
₹51,000. फॅमिली साईड 51,000.
₹51,000.
₹51,000 घेऊन या.
12.
2012ची
i10.
i10 घेऊन जा मित्रांनो. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे आणि 36,000 किलोमीटर चाल, 34,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे मित्रांनो.
34,000 किलोमीटर चाललेली फक्त. 34, 34. हां.
तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊ शकता. गाडी आतमधनं एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. तर फैमी सेठ, नेक्स्ट गाडी कुठली राहणार आहे?
आपण पाहू ओमनी.
आता आपण आलेलो सगळ्याची आवडती लाडकी मारुती ओमनी. भाऊ, पेट्रोल, CNG काय?
2018ची प्युअर पेट्रोल आहे.
प्युअर पेट्रोल गाडी आहे.
18च्या डिसेंबर मंथ.
काय राहणार आहे डिटेल भाऊ?
2018 आहे, डिसेंबर आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आपण ₹3,45,000 ऑफर ठेवलेलं आहे.
₹3,45,000 भाऊनी ऑफर ठेवलेला आहे. हा ऑफर प्राइस आहे, फिक्स नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला गाडी पसंत येईल आणि घ्यायचीच आहे तर भैया ह्या गाडीच्या ऑफर प्राईजमध्ये कमी करतील. आणि भाऊ, मित्रांनो, गाडी ओव्हरऑल गुड कंडिशन आहे. छान गाडीचं इंटेरियर आहे, लेदर कुशन वगैरे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. टायरबद्दल काय सांगता भाऊ?
टायर याचे संदीप भाऊ जे आहे, पुढचे जे आहे ते आहे 50% आहे, मागचे जे आहे तो 60% आहे.
60%.
आपल्याकडे जे आहे ते अवेलेबल आहे, आपण तेच सांगतोय. 2018 डिसेंबर.
2018 डिसेंबरची गाडी आहे मित्रांनो. भाऊ, ऑफर काय दिलं?
3,45,000 रुपये.
3,45,000 ऑफर प्राइस आहे मित्रांनो, फिक्स नाही आहे. भाऊ, लोन होतं?
हिच्यावर आपण 2 लाख रुपये लोन करून टाकू.
2 लाख रुपये लोन.
बरोबर.
आणि जे काही बैठकीत होईल तुमचं फायनल, त्याच्या ते डाऊन पेमेंट करायचं आहे तुम्हाला.
हां, बरोबर.
त्याच्यावर बैठकीमध्ये जे काही फायनल प्राइस होईल, किती होऊ शकतं मिनिमम डाऊन पेमेंट?
बरोबर. एखादा लाख रुपये.
1 लाख रुपये मित्रांनो. 2018ची गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे. 1 लाख रुपये मिनिमम डाऊन पेमेंट येईल. कॅश घ्यायची तर कॅशमध्ये पण गाडी घेऊ शकता तुम्ही.
जर लोन करून घ्यायची तर लोन करून सुद्धा घेऊ शकता.
याच्यासारखं एक आपल्याकडे ओमनीसारखं आपल्याकडे दुसरा पण मॉडेल आहे 2007चा, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. ते 2007ची गाडी आहे, ते फायनल येईन तुम्हाला 90,000 रुपये <laughs> फायनल.
90,000 रुपयात आपण ती गाडी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करणार.
तिला CNG पण लावलेलं आहे.
CNG गाडी परत पेट्रोल प्लस CNG 90,000 रुपये का, ती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करू.
<laughs>
इथं 2 ओमनी गाडी आहे, 3 मारुती इक्को गाडी आहे, स्विफ्ट डिझायर भरपूरशी आहे, ते बघूच आपण. तर भाऊ डिटेल झाली गाडी.
बरोबर.
नेक्स्ट गाडी
डिझायर ऑटोमॅटिक 2018.
2018 मॉडेलची गाडी आहे.
हां,
मित्रांनो, गाडीवर धूळ वगैरे उडालेली आहे, गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, गाडीचं इंटिरियर सुद्धा जबरदस्त कंडिशनमध्ये, कुठे स्क्रॅचेस नाही, डेंट नाही, पेंट नाही. काय डिटेल राहणार आहे?
2018ची गाडी आहे, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे. गाडीचं जे ऑफर आहे 7,45,000 रुपये गाडीचं ऑफर ठेवलेलं आहे आपण. 45,000 रुपये. हो, येस,
7,45,000 ऑफर प्राईज आहे. बैठकीत ती कमी होणारच आहे.
ते कमी होईल.
आणि जेवढ्या काही गाड्या ऑफर प्राईजमध्ये दाखवतो मित्रांनो, त्या सगळ्या गाड्यावरती भाऊ कमी करणार आहे. बस तुम्हाला शोरूमला व्हिजिट करायची, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन गाडी डन करायची, त्याच्यानंतर ते त्याचा फायनल प्राईस तुम्हाला सांगतीलच. तर भाऊ <clears throat> किती चाललेली गाडी?
हे गाडी चाललेली आहे 58,000 काही चालली आहे.
58,000.
हो, गुड कंडिशन आहे.
गुड कंडिशन गाडी, टायर वगैरे
18ची गाडी, लेटेस्ट गाडी आहे. टायर नवीन टायर टाकलेले आहे तिला.
तर अलॉय वगैरे गाडीमध्ये, इंटेरियर बी जबरदस्त कंडिशनमध्ये, बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप मॉडेल आहे.
ZDI plus म्हणजे बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप मॉडल आहे.
भाऊ किती द्यायचे?
गाडीचं जे ऑफर आहे ते 7,45,000 रुपये गाडीचं ऑफर आहे. फक्त 18ची गाडीला 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करा,
1.5 लाख रुपये मित्रांनो, 1.5 लाख रुपये 2018ची Swift
फक्त 1.5 लाख रुपये. Swift ZDI plus button start,
ZDI plus गाडी आहे. फक्त तुम्हाला 1.5 लाख रुपये द्यायचे, 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे मित्रांनो तुम्हाला.
1.5 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं.
2018ची गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता 3 दिवसामध्ये. काय तर ओव्हरऑल गाडीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे.
बरोबर.
जर तुम्हाला डिटेल पूर्ण मिळाली नाही मित्रांनो, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. आणि फक्त तुम्हाला गाडीचं नाव टाकायचं आहे, मला स्विफ्ट असं म्हणायचं बी नाही तुम्हाला की मला स्विफ्टचे फोटो टाका काय, फक्त स्विफ्ट टाकलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली स्विफ्टचे फोटो भेटतील. ओमनी टाकलं, इको टाकलं, ज्या गाडीचं तुम्ही नाव टाकायचं, मॉडेल टाकायचं, तुम्हाला त्या गाडीची डिटेल माहिती, फोटो मिळून जातील.